भारतात आणि जगात भारत देश हा महासत्तेकडे वाटचाल करत आहे आणि त्याबद्दल मनापासून मी अभिनंदन सुद्धा करतो की महासत्तेकडे चालला. परंतु भारत देश महासत्ता बनताना अस्वच्छ असलेला भारत देश अशी कुठंतरी त्याची प्रचिती नाही व्हाव या अनुषंगानं भारत सरकारनं, महाराष्ट्र शासनानं करोडो रुपयाचा निधी घनकचरा व्यवस्थापनावर खर्ची लावला. परंतु आपल्या दिग्रस सारख्या शहरामध्ये करोडो रुपयाचा निधी येऊन सुद्धा 13 ते 14 हजार प्रॉपर्टी असताना सुद्धा फक्त 6 घंटा गाड्या फिरत आहे. ही शोकांतिकेचा विषय आहे आणि याचं उदाहरण मी देऊ शकतो. माझ्या घरचंच उदाहरण आहे. आज घरून येता येता माझी आई मला बोलली की अरे म्हणे, तू कोणता उपाध्यक्ष आहे रे बाबा म्हणे, 7-7 दिवसापासून घंटा गाड्या आल्या नाही म्हणे घरामध्ये, तुझी चालते की नाही म्हणे नगरपालिकेत. अरे म्या म्हटलं माई जाऊ द्या, इच्छा आमदाराची पालकमंत्र्याचं बी ऐकत नाही म्हटलं, एवढे निगरगट्ट झालेलं आहे म्हटलं हे प्रशासन. आणि तुमच्या सर्वांना माहितीसाठी सांगतो, मी तर म्हणतो की रवी काका आणि सर्व माझे सहकारी एकदा इच्छा दिग्रसच्या सत्ताधाऱ्यासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सत्ताधारी कोणते? मी भाजपबद्दल नाही म्हणत आहे, भाजप केंद्रात सत्तात आहे, अभय भाऊ आहे आमचे इंगळे, ते दिग्रसमध्ये सत्तेत नाही आहे भाजप, फक्त 3.5 लोकांचा पक्ष आहे, जसा आमचा उबाठा आहे 3.5 लोकांचाच पक्ष आहे, पण इमाने इतबाऱ्यांना आहे. म्हणजे सत्तेच्या साठी भांडणारा आमचा पक्ष आहे आणि त्याचमुळं या सत्ताधाऱ्यासाठी याच्यासाठी टाळ्या वाजवायला लावल्या मी की देशातला सत्ताधारी एकदाचा परवडला, महाराष्ट्रातला सत्ताधारी एकदाचा परवडला, परंतु दिग्रसचा सत्ताधारी नाही रे बाबा. कारण दिग्रसचा सत्ताधारी हे जसं बाळासाहेबाचं सूत्र होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यांच्या पक्षामध्ये 20% कार्यकर्ता आणि 80% ठेकेदार झालेला आहे. ठेकेदार फक्त कामं घ्यासाठी त्या पक्षात कार्य करत आहे. आणि असे सत्ताधारी नगरपालिकामध्ये ज्यावेळेस 3.5 वर्षापासून प्रशासक कार्यकाळ आहे, आपण पत्रकार बांधव आहे, तुमच्यासाठी पत्रकार भवनाची आम्ही निर्मिती करण्यासाठी या निवेदनामध्ये आमचा एक मुद्दा आहे. तर आपण सर्व पत्रकारांना माहीत आहे की आम्ही विरोधी पक्ष म्हणून या सत्ताधारींना जागी करण्यासाठी कित्येक वेळा मग टॅक्ससाठी असो, पाण्यासाठी असो, स्वच्छतेसाठी असो, की 44 कोटीच्या डबघाईस पडलेल्या पाणी पुरवठा योजनेसाठी असो, आम्ही सतत निवेदन दिले. परंतु या दिग्रसचे सत्ताधारी यांनी ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने.